जय जिजाऊ, जय शिवराय. मी अनिल राऊत, छावा क्रांती सेना प्रदेश सरचिटणीस. आज आम्ही पंचायत समिती पैठण या ठिकाणी निवेदन दिलेले आहे की अ, श- शेतकऱ्याला शेतकऱ्यांसाठी विविध योजना शासन आणत आहेत. या विविध योजनेपैकी एक योजना आहे म, गाई गोठा अनुदान योजना. ही शेतकऱ्यांच्या विकासासाठी योजना बनवलेली आहे. तीन फेब्रुवारी दोन हजार एकवीस साली ही योजना अंमलात आणलेली आहे आणि विषय असा आहे की या पैठण तालुक्यातील बरेचसे शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत. कारण की याच्यामध्ये असा विषय झालेला आहे की म, जो गायगोठ्याचं अनुदान योजना आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्याला लाभ भेटेल या याच्यावरती कर्ज काढून सुद्धा सो खर्चांनी गोठे बांधलेले आहेत, परंतु सहा सहा महिने पेंडिंग असून सुद्धा अजूनपर्यंत गायगोठ्याचं अनुदान योजना अनुदान योजनेचा यांना कुठलाही लाभ आमच्या शेतकऱ्यांना भेटलेला नाही आहे. या शेतकऱ्यांची मागणी घेऊन आणि यांची पिळवणूक थांबावी यासाठी आम्ही आज पंचायत समिती माननीय गट विकास अधिकारी साहेब सुनील कुलकर्णी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेले आहे की ही मागणी आपण तात्काळ मार्गी मार्गी लावावी, शेतकऱ्यांची वणवण थांबावी. गायगोट्यासाठी जे कुशल अकुशलचं पेमेंट आहे तर ते अ, अनुदान आपण ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करावं, कारण की याला कुठल्याही प्रकारचं अ, कोणाचंही हे लागत नाही आहे, कारण की डी बी टी या योजनेच्या मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तात्काळ अनुदान म, जमा होत आहे. परंतु गायगोठ्याचं अनुदान जी योजना आहे ही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम ग्रामरोजगार सेवकाचं आहे. येथील अ, मा- महात्मा गांधी राष्ट्रीय योजना ग्राम अ, रोजगार योजना यामध्ये जे असेल या अधिकाऱ्यांचं सुद्धा हे काम आहे, परंतु अद्यापर्यंतही आमच्या पैठण तालुक्यातील शेतकरी बरेचसे शेतकरी यापासून वंचित आहे. अ, फायली देऊन सहा सहा महिने झालेले आहेत आणि यांचं उत्तर येत आहे की या फायली सापडत नाही आहेत, अ, फायली मिळून येता येत नाही, तुम्ही नवीन फाईल दाखल करा. नवीन फाईल दाखल केल्याच्या नंतर मग आम्ही तुमचं परत अ, शासनाकडे प्रस्ताव पाठवून अ, तो आपण मंजूर करून घेऊ, असे उत्तरं या अधिकाऱ्याकडून भेटत आहे. तर येत्या आठ जानेवारीला आठ जानेवारीपर्यंत जर यांनी ही आमची मागणी पूर्ण केली नाही किंवा तत्काळ मार्गी लावली नाही तर आम्ही सर्व शेतकरी बांधवांना घेऊन या ठिकाणी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आहोत, असे आशयाचे आम्ही एक निवेदन दिलेले आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.